प्रेक्षक नमस्कार. मराठा समाजाचे असणारे अनेक प्रश्न आणि ह्या अनेक प्रश्नांसाठी झालेले मूक मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल, या मोर्चांच्या माध्यमातून देखील आजपर्यंत समाजाला म्हणावा तसा न्याय मिळालेला नाहीये. या समाजाची पुढची दिशा काय असणार आहे, कशा पद्धतीने आपल्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने ज्या संघटना आपल्या समाजासाठी काम करत आहे, मग सकल स मराठा समाज म्हणून ज्यावेळेस सगळे संपूर्ण मराठा समाजाचे नेते एकत्र येतात किंवा काम करतात किंवा समाजाला न्याय मिळवण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असतो, त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर मराठा आरक्षण समन्वय समिती ही स्थापन झाली आणि त्या समन्वय समितीचे सदस्य आपल्यासोबत आहेत धनाजी येळकर पाटील, जे संस्थापक अध्यक्ष आहेत छावा मराठा युवा महासंघाचे. आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये. याचबरोबर आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत रामेश्वरजी शिंदे, जे प्रदेशाध्यक्ष आहेत संभाजी सेनेचे. खरं तर येळकर पाटील, तुमच्याकडे जाणून घ्यायचं आहे की समाजाचे अनेक प्रश्न होते, जे प्रश्न आजही मार्गी लागलेले नाहीये, समाजाची पुढची दिशा काय असणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज हा मुख्यत्वे शेती करणारा, काबड कष्ट करणारा हा समाज आहे. समाजाला प्रवाहात आणण्यासाठी जो ज्या आरक्षणाची गरज होती, मुख्य करून या मराठा क्रांती मोर्चाचा किंवा मराठा आरक्षण समन्वय समितीची जी यावेळेस आपण स्थापना केली, या समाजाला, गरीब अशा समाजाला, मराठा समाजाला प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची किती गरज आहे, ह्या पंचवीस तीस वर्षापासूनच्या लढ्याला कुठंतरी क्रांती मोर्चाच्या रूपानं हा लढा पुढं आला होता. जेणेकरून ज्या पद्धतीनं सत्तावन्न मोर्चे निघाले, अत्यंत शांततेत मोर्चे निघाले, त्याची दखलसुद्धा सर्वांनी घेतली आणि किती शिस्तप्रिय आहे त्याची वाहवासुद्धा खूप झाली, परंतु समाजाला त्या वाहवाच्या पलीकडं दुसरं काही मिळालं नाही. आणि विशेष म्हणजे आमच्या मराठा बांधवांनी जवळपास पन्नासपेक्षा अधिक बांधवांनी स्वतःचं आत्मबलिदान दिलं या मराठा आरक्षणासाठीच. त्यामध्ये काका शिंदेपासून सर्वच आमचे बांधव आहेत. तर आत्ताची जी परिस्थिती आहे, मर मराठा क्रांती मोर्चापासून निघाल्यापासून ते आत्ताची जर परिस्थिती बघितली तर प्रत्येक वेळेस ह्या प्रत्येक सरकारनं मराठ्यांना झुलवत ठेवण्याचं कामच आत्तापर्यंत केलं आहे. तर याची पुढची दिशा ठरवण्यासाठीच आम्ही उद्याचा जो मराठा आरक्षण एल्गार परिषदेचे जे आयोजन केलं आहे त्याच्यासाठीच केलं की हे जे वारंवार फसवणूक चालू आहे किंवा वेळ काढूपणा जो चालू आहे सरकारचा, तर तो आता आम्ही आत्तापर्यंत शांततेच्या माध्यमातून खूप बघितलं, सर्वांना दाखवून दिलं, परंतु आता हे कुठं तर थांबलं पाहिजे, आता हा वेळ काढूपणा चालला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण नियोजन केलं.
एल्गार परिषदेचं आयोजन तुम्ही किती तारखेला आणि कुठे केलेलं आहे?
आम्ही एल्गार परिषदेचं आयोजन सहा तारखेला म्हणजे उद्याच, हो, श्रमशक्ती भवन आकुर्डी येथे केले, आपल्याच Pimpri Chinchwadमध्ये केलेलं आहे.
उद्याच्या.
रामेश्वरजी, समाजाचे खूप मोठे सारे या ठिकाणी प्रश्न आहेत, परंतु या ठिकाणी सरकार कुठलंही असो, याच्या आधीचं महाविकास आघाडी सरकार असेल किंवा आत्ताचं सरकार असेल, हे सरकार आपल्या समाजाचे प्रश्न फक्त राजकारणासाठी झुलवत ठेवते असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच, कारण यांना हे प्रश्न निकाली लावायचेच नाहीत.
बरं,
कारण अगोदर मराठा आरक्षणासाठी जे महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
हम्म, हो, हम्म,
म्हणजे प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला असं वाटत होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणजे मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज आहे अशी भावना सगळ्या समाजाची होती.
हम्म, हम्म, हो, बरोबर.
आणि मराठा समाजाची सुद्धा हीच भावना होती की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला प्रामाणिकपणे स्वतंत्र आरक्षण मिळावं.
बरोबर.
परंतु सरकारनं काय भानगड केली सांग सांगता येणार नाही. कायद्याच्या कचाट्यात टिकलं न टिकलं या गोष्टी वेगळ्या, मग पुन्हा अजून ओबीसीमधून आरक्षण द्या, मग ओबीसीमधून आरक्षण देत असताना सरकारला अडचणी निर्माण होतात, समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी केलं जातंय. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे फक्त विषय असा तेवत ठेवायचा, आरक्षण तर द्यायचं नाही परंतु आम्ही आरक्षण देणार म्हणजे असा कोपराला गुळ लावल्यासारखा हा प्रकार आहे. कारण कुठलंही सरकार सरकार असो यांची भावनाच नाही की हा प्रश्न निकाली लावावा.
समाजाचे तुमच्यासारखे काही लोक पुढे येतात, सकल मराठा समाज म्हणून तुम्ही एकत्र येताय आणि आंदोलनं करताय, पण सरकार कुठलंही असो ते तुमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय.
निश्चितच ना, कारण काय होतंय ज्या वेळेला आम्ही गेली अनेक वर्षापासून वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी प्रचंड मेहनत केली, महाराष्ट्रामध्ये खूप काम केलं आणि त्याचा एकत्रित उद्रेक म्हणता येईल आपल्याला की जे मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून समाजासमोर आला आणि त्याच्यामध्ये शिस्त, शांतता, म्हणजे संयम सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर प्रत्येक राजकारण्याला असं वाटू शकतंय की हा जर एक अखंडित अशा पद्धतीचा जर राहिला हा समाज एक जर राहिला तर आपल्या उद्या राजकीय प्रत्येकालाच असं वाटतंय की उद्या आपल्या राजकारणाला भविष्यात धोका आहे, मग हा समाज वेगवेगळा झाला पाहिजे, मग त्यांना कशा पद्धतीने वेगळं करता येईल. मग कुणी मराठा समाजाला आरक्षण ओबीसीमधून द्या म्हणणार, कुणी स्वतंत्र आरक्षण द्या म्हणणार, कुणी राजकारणात आरक्षण नको म्हणणार, म्हणजे समाजा समाजामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लागले आणि समाजामध्ये फुट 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 फूट पाडण्याचं त्यांच्याकडून कारनामे कारनामे चालू झालेले आहेत.
येळकर पाटील, आतापर्यंत जेवढे तुमचे मूक मोर्चे झाले असतील किंवा आंदोलनं झाले असतील, संयमाच्या मार्गाने झाले, शांततेत झाले की या आंदोलनाचं जगभरात नोंद घेतली गेली खऱ्या अर्थाने. आता पुढे तुम्ही जे काही तुमची एल्गार परिषद घेताय त्याच्यात तुमच्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत आणि तुमची पुढची दिशा कशा पद्धतीने असणार आहे की सरकारने त्याची तुमची दखल घेतली गेली पाहिजे, काय असणार आहे?
नक्कीच आत्तापर्यंत आपले मो मोर्चे जे एवढं शांततेत निघाले त्याची दखल तर सर्वांनी घेतलीच, परंतु याच गोष्टीमुळं एवढ्या शांततेत निघालेल्या मोर्चाला शांत करण्याचं काम सरकारनं म्हणजे प्रत्येक सरकारनं त्याच पद्धतीनं केलं आहे का याची आम्हाला खात्री होतीच, परंतु आता यापुढे हे चालणार नाही. याच्यासाठी आमच्याकडनं तीव्र असे आंदोलनं, त्यांच्या विरोधात निदर्शनं, त्या त्या पद्धतीनं पुढच्या ज्या काही स्ट्रॅटेजी आहेत त्याने आम्ही आखलेले आहेत. परंतु मला सरकारला एवढं सांगायचं आहे की इथून पुढची जी आमची लढाई आहे ते सरकारला परवडणारे नाही. त्यांना सरकारला सरकार कुठलंही असो, परंतु त्यांना त्यांची नक्कीच आम्ही त्यांना जागा दाखवून देणार आहे, हे मात्र नक्की आहे.
अनेक तुमचे असे प्रश्न प्रलंबित आहेत, यासाठी तुम्ही सरकारला कशा पद्धतीने वठणीवर आणणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आमच्या भगिनींचा एवढ्या अत्यंत निर्दयपणे खून झाला आहे, म्हणजे खूप अशी किळसवाणी गोष्ट आमच्या समाजात घडली. एवढं होऊन सुद्धा जर ज्या नराधमांना आजही पोचलं जातं आणि आम्हाला ते उघड्या डोळ्यांना आम्हाला बघावं लागतं. एकीकडं इतर राज्यातले आपल्याकडं उदाहरणं दिली जातात, सोशल मीडियामध्ये दाखवली सुद्धा जातात, पोलिसांच्या समोर एन्काउंटर होतात, काय खून होतात. म्हणजे सरकार काय ह्या गोष्टीची वाट बघतंय का की मराठा समाजांना सुद्धा ह्या पद्धतीनं चिथावणी देण्याचा प्रयत्न करतंय का? म्हणजे आम्ही सुद्धा त्याच गोष्टी केल्या पाहिजेत का असं सरकारला सुचवायचंय का आम्हाला? कारण आम्ही कायद्याला मानणारी लोक आहे. जर कायद्यानं त्या ज्या नराधमांना शिक्षा झालेली आहे फाशीची, तर ती फाशीची शिक्षा लवकरात लवकर अंमलात आणली पाहिजे आणि त्यांना कठोर शासन केलं पाहिजे, त्यांना मरेपर्यंत फाशी दिली पाहिजे लवकरात लवकर. आणि विषय म्हणजे दुसरा जो आमच्या शिवस्मारकाचा विषय आहे, ज्या मोदींनी खूप मोठ्या प्रमाणात गाजावाजा करत खूप मोठं असं उद्घाटन केलं, प्रचंड असे तो इव्हेंट केला, परंतु आज तागायत जर बघितली तर एक वीट सुद्धा त्या ठिकाणी रचली गेली नाही.
शिवस्मारक
आतापर्यंत शंभर कोटीपेक्षा अधिक खर्च त्या स्मारकावर झालेला आहे.
झालेला आहे.
म्हणजे ह्या सरकारचा सरळ सरळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर सत्ता मिळवण्याचा हा एकमेव धंदा झालाय. त्याच्यामुळे याच्या पुढं हे कधीही खपवून गेला नाही. अशा डुप्लिकेट लोकांना, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणाऱ्या आणि समाजाला फसवणाऱ्या लोकांना नक्कीच आम्ही उघडं पाडल्याशिवाय राहणार नाही, हे मला मात्र आवर्जून सांगायचं आहे.
रामेश्वरजी, शिवस्मारकावरती आपली चर्चा चालली. खरं तर हा विषय आपले दिवंगत आमदार विनायकजी मेटे त्या ठिकाणी त्या समितीवरती होते, त्यांच्याकडे सगळे जबाबदारी होती, ते सगळे काम पाहत होते. मात्र अनेक वर्ष झाले हा प्रश्न प्रलंबित आहे. अनेक वेळा मागणी केल्या जाते, मात्र मार्ग निघत नाही. जसं आता भाऊंनी सांगितले की एक वीट सुद्धा लावण्यात आलेली नाहीये. भविष्यात समाजाची दिशा काय असेल? कारण छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एका समाजाचे नेतृत्व नाही किंवा आदर्श नाही, तर संपूर्ण जगाचं किंवा या संपूर्ण जनतेचं त्या ठिकाणी ते आदर्श आहेत. आपली भूमिका यापुढे काय राहील?
कारण छत्रपती शिवाजी महाराज जसं आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे हे संपूर्ण जगाचं दैवत आहेत, आदर्श आहेत. आणि अशा छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन त्यांना त्यांचं भव्य दिव्य स्मारक अरबी समुद्रामध्ये उभं करायचं असं गेली अनेक वर्षापासून त्या हां कारण हे फक्त त्यावेळी उद्घाटनाला आम्ही सुद्धा होतो.
किती वर्ष चाललंय?
म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना, आमदार, खासदार सर्व म्हणजे सर्वांना त्या ठिकाणी बोलवलं होतं.
बरं,
देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. पण भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या नंतर त्या ठिकाणी काहीच झालं नाही.
हो,
म्हणजे अक्षरशः छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर हे फक्त राजकारणासाठीच करतात का काय, अशी अशी आम्हाला म्हणजे वाटण्याचा प्रश्न नाही, शंभर टक्के करतात असा आमचा त्याच्यावर दावा आहे.
बर,
आम्ही त्यांना असं ठणकावून सांगतो की हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर फक्त सत्तेसाठी, राजकारणासाठीच करायलेले आहेत.
बरोबर,
यांना छत्रपती शिवरायाबद्दल आस्था, प्रेम अजिबात काही नाही. प्रत्येक प्रत्येक वेळी निवडणूक आली की छत्रपती शिवरायांचं नाव घेतात.
राजकारण असं समीकरण झालेलं आहे.
समीकरण छत्रपती शिवरायांच्या नावाचा उपयोग फक्त सत्तेसाठी.
बरं पाटील, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत जे काही आपल्या आंदोलनं त्या ठिकाणी झाली, तुम्ही उद्या एल्गार परिषद घेताय, या एल्गार परिषद तुमच्या असं दिसतं समाजामध्ये की वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्याही संघटना झालेल्या आहेत. आता तुम्ही जरी स्टुडिओत आपण चर्चा करतोय तर वेगवेगळ्या संघटना, तर उद्या या सगळ्या संघटना एकत्रित येऊन उद्या समाजासाठी काम करतील का, त्यासाठी तुमची रणनीती काय आहे?
नक्कीच मला खरा तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला. ज्या सरकारने ह्या ह्या सरकारमधल्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं काही लोकांना आजूबाजूला घेऊन समाजामध्ये संघटनामध्ये फूट पाडण्याचा नक्कीच प्रयत्न केला, हे आपण सोशल मीडियाच्या किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आपण बघितलं. परंतु साहेब तुम्हाला सांगतो, मराठा समाज असा आहे, कुठलाही यंत्रणा नसताना एकदम शांततेच्या पद्धतीनं जर इतिहास घडवू शकतात, एका प्रश्नासाठी सर्व एकत्र आले, याच्यानंतर सुद्धा ह्या प्रश्नासाठी हे शंभर टक्के येणार आहेत. कारण मराठी असे आहेत, जरी घड्याळाचे काटे वेगवेगळे जरी दिसत असले, सगळ्यांचे तोंड जरी वेगवेगळे दिसत असले, तरी एखाद्याचा कार्यक्रम जर लावायचा असेल तर नक्कीच सगळे मराठे ही एकत्र येतात. आज जरी दिसत नसले तरी प्रत्येकाच्या पद्धतीनं ते काम करतात. मराठे वेगळे नाहीत, परंतु ते दाखवलं जाते. परंतु वेळ जर आली तर शंभर टक्के प्रत्येक मराठा एकत्र येणार आहे. कारण आम्ही बघतोय प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने भूमिका मांडतोय. परंतु सरकारला ह्याच माध्यमातून मला सांगायचं आहे की जर तुम्ही जर अशा पद्धतीनं फुटीचा किंवा रडीचा डाव जर आमच्यासोबत खेळत असाल, तुमचं जर राजकारण म्हणजे सत्ता काबीज करण्यासाठी जर आमच्या मराठा आरक्षणाचा किंवा कुठल्या आमच्या प्रश्नाचा जर वापर करत असाल आणि आमच्या मराठ्यामध्ये जर फूट पाडत असाल तर आम्ही कधीही एकत्र येऊ शकतो आणि आम्ही एकत्रच आहे मुळात. आणि तुमचा कार्यक्रम तुमचे बारा वाजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सुद्धा ह्या पुढची रणनीती आमची सांगेल. एवढंच मला तुम्हाला ह्या माध्यमातून सांगायचं आहे.
महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि कशा पद्धतीने हे सरकार सत्तेवरती आलं, आता शिंदे सरकार सत्तेवरती आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, तर या शिंदे सरकारकडून जे सरकार किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतात की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी मराठा आहे किंवा मराठ्यांचे प्रश्न मला सोडवायचे आहेत, तुम्हाला या सरकारकडनं खात्री वाटते की तुमचे प्रश्न मार्गी लागतील?
नक्कीच नाही, कारण सगळ्यांना एक सवय लागली आहे. मी सर शेतकऱ्यांचा पोरगा, मी जसं जसं मी गिरणी कामगारांचा पोरगा, मी शेतकऱ्यांचा कैवारी, मी जाणता राजा, ही सगळी बिरुदावली लावण्यासाठी आहे.
शेतकऱ्याचा कैवारी,
प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना लागते मानसिकता आणि दुःख समजून घ्यावं लागतं. ती भावनाच कुणाकडे नाही आहे. यांना फक्त कुठेही जरी गेलं तरी सत्तेच पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचे ह्या सगळ्यांचे गणित आहेत. आज जो प्रश्न थांबलाय मराठ्यांचा तो फक्त यांच्या राजकारणासाठी थांबलाय. मला सांगा, एवढी उलथापालथ होते, तुमच्या माध्यमातून आम्ही बघतोय सगळीकडे होते, समाज महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रश्न आहेत. एवढे प्रश्न असताना सुद्धा त्या प्रश्नाकडनं एकमेव दुर्लक्ष करू करण्यासाठीच हा सगळा रचलेला हे कुभांड आहे. म्हणजे प्रश्न समोर असताना काय एवढा म्हणजे नंगा नाच चालू आहे हा म्हणजे राजकारणाचा, फक्त याच्यासाठीच आहे की सत्तेसाठी तुम्हाला प्रत्येकाला कसं सत्तेच्या जवळ जातील, कसे सत्तेचे समीकरण जुळवता येतील, ह्याच पद्धतीने हा सगळा ह्यांचा कार्यक्रम चालू आहे. यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा होत्या, परंतु आम्ही ह्या काळामध्ये बघितलं फक्त एकमेकावर आरोप करण्याचा, एकमेकावर बोटं दाखवण्याची कामच यांनी केली. आता जसं शिंदे सरकार, शिंदे आणि फडणवीस सरकार इथं राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, बहुमतात आहे. फडणवीस सांगत होते की शंभर दिवसामध्ये तुमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्ही मार्गी लावू. आणि शिंदे सरकारकडनं तर, शिंदे साहेबांकडनं तर आम्हाला खूप अपेक्षा होत्या, आमचा मराठा चेहरा आहे असं आम्हाला वाटायचं. परंतु हे सगळं एकत्र जे आले ते सत्तेसाठी आलेले, समाजासाठी एकत्र कोणीही आलेलं नाही. आणि यांना फक्त समाजासाठी, सत्तेसाठी एकत्र यायचं आहे. त्याच्यामुळं जर मेजॉरिटी असताना जर तुम्ही हा प्रश्न सोडवू शकत नसाल तर ही सगळी बनवाबनवी म्हणूनच उद्याची एल्गार परिषद आहे. तुम्ही समाजाचे असा किंवा आणखी कुठले असा, जर तुम्ही आमचे जर प्रश्न सोडत नसाल सोडत नसाल सोडू शकत नसाल तर तुम्हाला आता आमचा समाज, मराठा समाज तुम्हाला सोडणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
रामेश्वरजी, राज्यामध्ये अनेक मराठा समाजाचे तुमचे नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने जो आज गरीब कष्टकरी शेतकरी ज्याच्या खरंच सगळ्या गोष्टींतून तो वंचित राहतोय, आरक्षणाची कितपत गरज आहे तुम्ही वारंवार मांडताय, परंतु राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे, जसे यांनी सांगितले त्या पद्धतीनेच आहे. तुम्हाला त्या ठिकाणी आरक्षणही मिळालेलं होतं, परंतु हे आरक्षण टिकवता आलं नाही, याला कोण कमी पडलं, काय तुम्ही सांगाल?
निश्चितच राज्य सरकार आणि केंद्र सरकार देखील, जर समजा राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण होतं तर त्यावेळी ते कोर्टात योग्य पद्धतीनं मांडणी करणं गरजेचं होतं. जर समजा त्यांनी योग्य पद्धतीनं मांडणी केली असती तर ही उप उपसमिती स्थापन करण्यात आली होती. अगोदरच्या काळामध्ये ते अशोक चव्हाण साहेब होते, नंतरच्या काळामध्ये चंद्रकांतदादा पाटील होते, परंतु यांनी या विषयावर काम करणाऱ्या सामाजिक संघटनेचे असतील किंवा त्यांनी जे घेतलेले त्यांच्या कमिटीमधले सदस्य होते त्यांना कधीही एकत्रित घेऊन मराठा आरक्षणाच्या विषयावर त्यांनी चर्चा केली नाही किंवा चर्चा घडून आणली नाही आणि योग्य पद्धतीनं मांडणी केली नाही. कारण त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवायचाच नव्हता. जर सोडवायचा होता तर मग तुम्ही घटनेत बदल करा ना.
म्हणजे आमचा असं सरळ मत आहे की समाज समाजासाठी घटना आहे का घटनेसाठी समाज आहे हे एकदा तुम्ही ठरवून टाका.
बर,
आणि जर समजा समाजासाठी घटना असेल तर मग मराठा समाजावर अन्याय होतोय, आम्हाला इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्या. आमची सुद्धा हीच भावना आहे की कुठल्या तरी समाजाच्या अंगावर जाणं ही भूमिका आमची नाहीच. आणि मग असं जर असताना तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाही, असं जर असतं समजा की राज्यात वेगळं सरकार आहे, केंद्रात वेगळं सरकार आहे, अशी परिस्थिती असती तर आम्ही समजू शकलो असतो.
केंद्रात वेगळं आहे,
परंतु जर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एक सरकार आहे आणि जर तुमची देण्याची भूमिका आहे, तुमची देण्याची जर मानसिकता आहे, तर मग समाजा समाजामध्ये भांडणं लावण्यापेक्षा तुम्ही घटनेत बदल करा ना.
बरोबर,
म्हणजे आपण प्रत्येक वेळेला आम्हाला काय सांगितलं जातं की बाबा घटनेमध्ये तरतूद आहे की पन्नास टक्केपेक्षा आरक्षण जास्त देता येत नाही.
जास्त येते.
जर समाजच आपला बेकारीत चाललेला असेल तर समाजासाठी दोन पावलं तुम्ही मागं पुढं व्हा ना, कारण घटना ही लवचिक आहे. आतापर्यंत अनेक वेळा घटनेमध्ये बदल तर केलेलाच आहे ना, मग आज सुद्धा समाजासाठी बदल केला तर काय बिघडते?
पाटील, घटना लवचिक आहे, अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. खरं तर तुम्हाला जे आरक्षण अपेक्षित आहे ते ओबीसी समाजाचं आरक्षण तुम्ही मागताय असंही बोललं जात आहे. तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे? शेवटचा प्रश्न आहे, एल्गारची उद्याची भूमिका आणि कशा पद्धतीने तुमचा उद्याचा एल्गार असणार आहे?
आमची स्पष्ट भूमिका आहे, ज्या समाजानं आम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत केली अशा कुठल्याही समाजाचं आम्हाला आरक्षण नको आहे. आमचं स्वतंत्र असं आम्हाला आरक्षण हवं आहे. कारण इतर ठिकाणी इतर राज्यामध्ये जर होऊ शकतं तर महाराष्ट्रामध्ये का नाही होऊ शकतं? सगळ्यात महत्त्वाचं तो घटनेच्या अनुषंगाने मी सांगतोय. जर हे सगळ्या गोष्टी समोर असताना जर तुम्ही समाजाला जर बनवाबनवी करत असाल, म्हणूनच तुम्हाला उद्याच्या सहा तारखेच्या एल्गार परिषदेमधून सरकारला आव्हान करण्यासाठीच आम्ही एकत्र येतोय आणि उद्या एल्गार देणार आहे. उद्या अल्टिमेट देण्यासाठीच आम्ही नक्कीच उद्याची मराठा आरक्षण एल्गार परिषद आम्ही भरवलेली आहे.
एक मराठा लाख मराठा अशी हाक देत अनेक वेळा लाखोंचे मोर्चे आपण या राज्यामध्ये पाहिलेले आहेत आणि उद्याच्या एल्गार परिषदेच्या माध्यमातून शेवटचं सरकारला या ठिकाणी अल्टिमेट देण्यात येणार आहे. उद्याच्या एल्गारच्या माध्यमातून समाजाची नेमकी भूमिका काय ते उद्याही स्पष्ट होणार आहे, परंतु ती भूमिका मांडण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये या ठिकाणी उपस्थित होते ते येळकर पाटील, यासोबत रामेश्वरजी. आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.